विधानसभा निवडणुकीनंतर Congress अलर्ट मोडवर गेलेला आहे. कुणाल पाटील यांच्या निवासस्थानी या सगळ्या संदर्भात बैठक पार पडली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षवाढीच्या बैठकीत या संदर्भात चर्चा झाली. आपण पाहतोय कुणाल पाटील यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षवाढीच्या दृष्टीने या बैठकीत महत्त्वाची चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये Congress पक्षाचा पराभव झाला होता आणि त्यानंतर आता Congress पक्ष जो आहे तो Congress पक्ष अलर्ट मोडवर आलेला आहे. धुळे जिल्हा, धुळे शहर, मालेगाव शहर जिल्हा Congress पक्षाचा आढावा बैठक यावेळी आयोजित करण्यात आली होती आणि माजी आमदार कुणाल पाटील यांच्या निवासस्थानी ही बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीला महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे सहप्रभारी सचिव बी एम संदीप हे सुद्धा उपस्थित होते. आपण पाहतोय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुका लक्षात घेत पक्षवाढीसाठी या बैठकीत नियोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने यावेळी Congress पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक पार पडली. पक्ष वाढीसाठी कशा दृष्टीने योजना आखता येतील यासाठी या बैठकीत चर्चा करण्यात आली.